नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेली तीनशे दहा क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेली दोनशे पंधरा क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेली एकोणतीस क्विंटल जास्तीत दर अकराशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे अवकालेली अडतीस क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती कराड येथे अवकालेली एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेली एकवीस हजार एकशे सदुसष्ट क्विंटल जास्तीचा दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.